अंतरवाली सराटी येथून मनोज जरांगे पाटील यांच्या माध्यमातून मराठी समाजासाठी आरक्षण मिळवण्यासाठी जी ठिणगी पेटली तिची सुरुवात झाली आणि त्या आरक्षणाची ठिणगी इतकी पेटली की पूर्ण महाराष्ट्रभर ही वातावरण निर्मिती झाली. आणि मनोज जरांगे पाटील यांनी वेगवेगळ्या माध्यमातून आपल्याला सरकारकडे आपल्या मागण्या मांडल्या. मागण्या मांडण्यासाठी त्यांनी सर्व समाजाला विश्वासात घेतलं आणि विश्वासात घेऊन हे आरक्षण मिळवलं. हे आरक्षण मिळालं आपल्याला, पण आपल्या जे बांधव प्रत्यक्षात तिथं सामील होते त्यांच्याशी आपण चर्चा करूया का हे आरक्षण आपल्याला मिळालं, आपण जल्लोष बी साजरा केला. हे जल्लोष झाल्यानंतर आपल्याला सरकार त्यांच्या पद्धतीनं जे कायदेशीर बाबी त्या पूर्ण करणारच आहे आरक्षण मिळाल्यानंतर सर्टिफिकेट मिळवून देण्यासाठी कुणबीचं. परंतु आपण काय यापुढे काय धोरण आलेलं आहे?
सर्वप्रथम मी समाज बांधवांना एक गोष्ट अधोरेखित करू इच्छितो की सदर आरक्षण हे वेगळ्या स्वरूपात दिलेलं नसून पूर्वीचंच प्रचलित आरक्षण पुढे वाढवलं आहे. फक्त त्याची व्याप्ती वाढली ती अशी की शिंदे समितीच्या माध्यमातून महाराष्ट्रभरातून 55 लाखाच्या आसपास कुणबी नोंदी काढल्या गेल्या आणि त्या माध्यमातून त्या कुणबी नोंदी ज्यांच्या निघालेल्या असतील त्या कुटुंबाला, त्यांच्या वारसांना आणि त्या वंशावळीत जे लोक येतील त्यांना त्या मिळणार आहेत. त्याचप्रमाणे काल 2 दिवसापूर्वी मुख्यमंत्र्यांनी जे राजपत्र दिलं त्यामध्ये ज्यांच्या कुणबी नोंदी निघाल्या आहेत त्यांच्या सोयऱ्यांना त्याचा लाभ मिळेल आणि त्यांच्याही कुणबी नोंदी पुढे काढण्यात येतील. त्यामुळे ज्या पद्धतीने या अगोदरच्या आरक्षणासाठी आपण जी प्रक्रिया राबवत होतो, जशा पद्धतीने अर्ज करणं, त्यासाठीची कागदपत्र जोडणं, हीच प्रक्रिया पुढेही आपल्याला करावी लागणार आणि त्याच माध्यमातून हे दाखले मिळणार आहेत. फक्त त्याची व्याप्ती मोठ्या स्वरूपात झालेली आहे, परंतु ॲट अ टाइम एकदा सर्व दाखल्यांची उपलब्धता झाल्यामुळे काही समाज बांधवांमध्ये काही शंका कुशंका आहेत. तर मी या माध्यमातून समाज बांधवांना सांगू इच्छितो की यासाठी आपल्या तालुक्यातून एक समन्वयक समिती जी या संदर्भामध्ये आपल्याला मार्गदर्शन करेल आणि दाखला काढण्यासाठी काही अडचणी असतील किंवा काही मदत हवी असेल तर त्यासाठी ती समन्वयक समिती यापुढील पूर्ण काळामध्ये काम करेल. यामध्ये या समितीमध्ये ज्यांना महसूलच्या कामासंबंधी अनुभव आहे असे 11 मार्गदर्शक नेमलेले असतील, त्यांचे मोबाईल नंबर आपल्याला पुढील काळामध्ये व्हॉट्सअपच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून दिली जातील आणि त्या माध्यमातून त्यांच्याशी आपण संपर्क करून आपल्या दाखल्यासंबंधी काही अडचणी असतील, काही मार्गदर्शन असेल ते आपण करू. आणि ही समिती एकत्रित राहून उद्या भविष्यामध्ये प्रांत अधिकारी असतील, तहसीलदार असतील यांनाही काही काम करून घ्यायचं असेल हेही काम पुढच्या काळात निश्चित करत राहील. त्यामुळे मी तालुक्यातील सर्व समाज बांधवांना विनंती करेल की आपल्याला ज्या भविष्य काळात दाखला काढण्यासाठी किंवा जातीचा दाखला मिळवण्यासाठी काही अडचण येणार असेल तर ज्या समितीमधील सदस्यांची आपण संपर्क साधावा आणि आपल्या सर्वांनी या आरक्षणाचा लाभ पुढील काळात मिळवावा.
समितीच्या निमित्ताने आपल्याला ज्या बांधवांना माहिती नाही आहे ती माहिती आपल्या मार्फत पुरवली जाईल आणि याचा नक्कीच फायदा होईल. त्याचप्रमाणे आपल्याला जे आरक्षण मिळालं आता, तर सोशल मीडियामध्ये असा मेसेज फिरतोय की आरक्षण तर मिळालं, युद्धात जिंकले पण तहात हरले. नेमकं या वाक्यामध्ये काय तथ्य आहे?
आपण युद्धात जिंकलोय आणि तहातही जिंकलोय. आपण जे आरक्षण आपल्याला मिळालंय ते वेगळं आरक्षण काही मिळालेलं नाही. आपलं जे पूर्वीची मागणी होती आदरणीय मनोज दादा जरांगे पाटलांची की आपण पूर्वीचपासून म्हणजे 1969 पासूनच कुणबी हा OBC मध्ये गेलेला होता आणि मराठा आणि कुणबी हे दोनही लोक, दोनही समाज ही एकच आहे. आणि म्हणून त्यांनी असं सांगितलं होतं की मराठा लोकांना जे शेतकरी आहे ते कुणबी आणि त्यांना जात प्रमाणपत्र मिळालं पाहिजे आणि त्यासाठी हे प्रयत्न होते. ते प्रयत्न करत असताना त्यांनी सर्वच्या सर्व लोकांना या कुणबीमध्ये OBC मध्ये कसं समाविष्ट करण्यात येईल यासाठी त्यांनी प्रयत्न करून आणि शासनाकडून एक कार्यपद्धती ठरवून घेण्यासाठी प्रयत्न केले होते. हे प्रयत्न करत असताना त्यांनी आपल्याला जो आता जो 27 तारखेला जो आपल्याला GR काढला त्यामध्ये त्याच्यामध्ये कार्यपद्धती ठरवून दिली आणि ज्या 55 लाख नोंदी होत्या त्याच्यापैकी काही लोकांच्या अजूनही नोंदी मिळाल्या नाही, परंतु याची डेफिनेशन मोठी केली, वाईड केली आणि त्याच्यामध्ये सगळे सोयरे म्हणजे ज्यांचे विवाह झालेले आहे, आपल्या जातीमध्ये ज्यांचे विवाह झाले त्या लोकांना सगळ्या सोयऱ्यांना या डेफिनेशन मध्ये बसवलं. आणि त्याच्यामुळे काय होणार आहे का आता जे कोणी ज्यांच्या नोंदीच उपलब्ध झालेल्या नव्हत्या परंतु ते एकमेकांचे नातेवाईक ज्यांना OBC मधून दाखला मिळाला, नातेवाईक लग्नाच्या संबंधातून तयार झालेले, या सगळ्या लोकांना आता इथून पुढे दाखले मिळतील. आणि मला वाटतं की यातून आपल्याला 100% पर्यंत आपल्या सगळ्या मराठा बांधवांना यातून आरक्षणाचा लाभ होईल असं माझं मत आहे.
नक्कीच वकील साहेब, आपल्या या मार्गदर्शनामुळे या जो गैरसमज आहे तो नक्कीच दूर होण्यासाठी केले जातील. त्याचप्रमाणे आपण जे आरक्षणासाठी आरक्षण मिळवलेलं आता त्याचं आपल्याला सर्टिफिकेट भेटणार आहे आणि सर्टिफिकेट भेटल्यानंतर समाज कल्याणच्या माध्यमातून आपण ते व्हेरिफिकेशनला पाठवायचं. ते मुलांच्या शिक्षणाच्या संदर्भात असेल किंवा इलेक्शन संदर्भात असेल, तर हे जे आहे तर हे आपल्याला जे सर्वसाधारण लोकांना भेटणार आहे त्यांच्यासाठी पण व्हेरिफिकेशन आवश्यक आहे का?
जे आता दाखले आपल्याला मिळणार आहे त्याच्यासाठी व्हेरिफिकेशनची कोणती आवश्यकता नाही, परंतु आपण आपला पाल्य जर समजा शाळेत किंवा कॉलेजमध्ये त्याला आपण ऍडमिशन घेतलं किंवा घेणार असेल तर त्याच्यासाठी मात्र आपल्याला समाज कल्याण मार्फत त्याचं व्हेरिफिकेशन होणं गरजेचं आहे. किंवा आपण निवडणूक लढवणार असेल तर त्याच्यासाठी सुद्धा आपल्याला व्हेरिफिकेशन होणं गरजेचं आहे. परंतु आपल्याला दाखला मिळवण्यासाठी सुरुवातीच्या काळात व्हेरिफिकेशनची कुठली गरज नाही आणि आपण त्या व्हेरिफिकेशनच्या अडचणींना किंवा व्हेरिफिकेशनची अडचण येईल अशी कुठलीही मनात शंका बाळगू नये. फक्त आता सुरुवातीच्या काळामध्ये सर्वच्या सर्व लोकांनी दाखले घ्यावे. हे जे दाखले आपल्याला मिळणार आहे ते नक्कीच व्हेरिफिकेशन मध्ये आपले सक्सेस होतील आणि सगळ्याच्या सगळ्या लोकांना ज्यांना जातीचा दाखला मिळालाय त्यांचं व्हेरिफिकेशन सुद्धा 100% होईल असा मला विश्वास
नाही, सध्या सर्वेक्षण सुरू आहे. आपल्या राज्य मागास वर्ग आयोगाकडनं हे सर्वेक्षण सुरू आहे. त्याचा मराठी आरक्षणासाठी काय फायदा?
आहे. याच्यामध्ये आपल्याला दोन वेगळे भाग करावे लागतील. एक जे आहे कुणबीचं जे आरक्षण आहे ते या सर्वेक्षणमध्ये येत नाही. आरक्षण हे जे सर्वेक्षण आहे हे फक्त मराठा समाजाचं ज्यांना कुणबीचं प्रमाणपत्र प्राप्त झालेलं नाही अशाच लोकांचं हे सर्वेक्षण आहे. म्हणजे समजा तुमच्याकडं कुणबीचं नोंद मिळाली परंतु आपल्याकडे कुणबीचा दाखला मिळालेला नाही, तर अशा लोकांना जे ते आपल्याला प्रमाणपत्र नाही असं सांगावं लागेल. ज्यांना प्रमाणपत्र आहे असं सांगितलं का त्यांचं 4-5 प्रश्न संपल्यानंतर त्यांचं सर्वेक्षण आपोआप बंद होऊन जातं. ज्या मराठा समाजाचं प्रमाणपत्र प्राप्त झालेलं नाही, हातात प्राप्त झालेलं नाही, अशाच लोकांसाठी हे सर्वेक्षण आहे. आता त्याच्यामध्ये परत तुम्ही व्हेरिफिकेशनचं आणण्याची आवश्यकता नाही. म्हणजे कोणी म्हणेल का बाबा माझ्याकडे प्रमाणपत्र आहे पण ते व्हेरीफाय झालेलं नाही, पडताळणी झालेली नाही, तर अशा लोकांना जे ते असं सांगण्याची आवश्यकता नाही. प्रमाणपत्र पडताळणी झालेलं असो किंवा नसो, फक्त ज्यांच्याकडे जातीचा दाखला प्राप्त झालेला आहे हातामध्ये त्या लोकांना सर्वेक्षणाची आवश्यकता नाही. फक्त ज्यांना दाखला प्राप्त झालेला नाही त्याच लोकांनी मराठा सर्वेक्षण जे ते पूर्ण करायचे.
नाही, माहिती देतोय सर्वेक्षणामध्ये ती आपली जी योग्य माहिती ती सर्वांनी द्यायची आहे. सर्टिफिकेट असेल तर कुणबीचं सर्टिफिकेट आपण मराठा कुणबी म्हणून टाकायचंय, अन्यथा मराठा म्हणूनच टाकायचंय. आंतरवली सराटी ते येवला तालुका, तुम्ही कसं बघता याच्याकडे?
आंतरवाली सराटीमध्ये जेव्हा जरांगे पाटलांची सभा घेण्यात आली, येवला हा त्याचं माध्यम असे झालेलं आहे, कारण ओबीसी लोकांचा आपल्याला पाठिंबा आहेच, परंतु जे इथले लोकप्रतिनिधी आहे ते आपल्या मराठा समाजाला विरोध करतात. त्या कारणावर म्हणून येवला हा मुख्य धरण्यात येतो. कारण का भुजबळांनी वारंवार मराठा समाजाला विरोध केलेला आहे का कुणबी असताना बी आपल्याला ते कुणबी सर्टिफिकेट मिळू नये आणि त्याकरता त्यांचा विरोध आहे. हे जे घडलेले आहे जरांगे पाटलांच्या माध्यमातून प्रत्येकाच्या 1865 पासून जे आतापर्यंत ज्या नोंदी निघालेल्या आहे त्या याच्या पहिले सरकारने, कोणत्याही सरकारने ते निदर्शनात आणून दिलेले नाही. याच्या मागं राजकीय हेतू होता, परंतु हे जे घडलेले हे फक्त जरांगे पाटलांमुळे. त्याकरता येवला आणि आंतरवली हे महत्त्वाचे केंद्रबिंदू ठरलेले आहे.
आंतरवली सराटी ते मुंबई हा जो प्रवास घडला त्याच्यामध्ये वेगवेगळे मार्गदर्शन करण्यात आले, उपोषण झालं, त्याच्यानंतर मुंडन आंदोलन झालं, ह्या सगळ्या प्रक्रिया घडल्या. या प्रक्रियामध्ये आपण जे सामील होते त्यांना विचारूया का तुम्हाला कसा कसा अनुभव आला?
सर्वात प्रथम की आंतरवली सराटीवरून जे काही जी घटना घडली आणि त्या घटना घडल्यानंतर जे सकल महाराष्ट्रामध्ये एक मोठा उद्रेक तयार झाला. समाजाच्या प्रती असलेली ओढ, समाजाबद्दल असलेली चिंता हे मनोज दादांनी समाजाच्या समोर मांडल्यानंतर महाराष्ट्रातला मराठा समाज हा पेटून उठला आणि पेटून उठल्यानंतर आंतरवली सराटीला एक मोठी सभा झाली. ती जवळजवळ 1.5 कोटीच्या आसपास तिथं त्या ठिकाणी सर्व मराठा समाज त्या ठिकाणी जमला होता आणि तिथून मात्र या आंदोलनाची खऱ्या अर्थानं एक नवीन दिशा त्या आंदोलनाला मिळाली. आणि तिथून पुढे मग साखळी उपोषणाचा एक मुद्दा समोर आला. प्रत्येक गावागावामध्ये, प्रत्येक वाडी वस्त्यांवरती साखळी उपोषणाला सुरुवात झाली. निश्चितच आमच्या येवला तालुक्यामध्ये जवळजवळ 25 साखळी उपोषण चालू होते. त्यापैकी आमच्या पूर्व भागामध्ये 17 उपोषणं, साखळी उपोषणं हे आमच्या आंध्रसोलच्या पूर्व भागामध्ये झाले. आणि त्याचा परिणाम म्हणून का त्या ज्या साखळी उपोषण ज्या चालू झाले त्या काळामध्ये जे काही इव्हेंट राबवले गेले त्याच्यामध्ये गावामध्ये कॅन्डल मार्च असेल, त्या कॅन्डल मार्चचं एक प्रमुख समाज उठण्याचं कारण झालं की त्या वेळेस शाळेतली मुलं असतील, कॉलेजची मुलं असतील, मुली असतील, त्याच्यानंतर घरातल्या गृहिणी असतील का ज्या मराठा समाजाच्या कधी बाहेर पडल्या नाही, का ज्या कामाला जाणाऱ्या ज्या महिला आहेत, रोजंदारी ज्या आमच्या महिला कामाला जातात त्या महिला सुद्धा त्या कॅन्डल मार्चमध्ये सहभागी झाल्या होत्या. आणि मोठी रॅली ज्यावेळेस ही झाली त्या टायमात एक जाणवलं की प्रत्येकाच्या मनामध्ये आरक्षणाबद्दलची असलेली ओढ, आरक्षणाबद्दलची असलेली गरज आणि मनोज दादा स्वरूपामध्ये गरजवंतांसाठी लढा ह्याच कुठेतरी साध्य झाल्याचं ते जाणवलं. त्यानंतर मशाल मोर्चा असेल, तालुक्यामध्ये रायगडहून आलेली मशाल पूर्ण तालुक्यात फिरून ती एक जनजागृती झाली. ती मशाल नंतर आंतरवली सराटीवर जाऊन तिचा समारोप करण्यात आला. त्यानंतर मुंडन असेल, हे असे अलग अलग इव्हेंट जे होते ते राबवले गेले. आणि वेळोवेळी ज्या ज्या आदेश आम्हाला आंतरवली सराटीवर म्हणून दादांच्या स्वरूपात जे जे आदेश प्राप्त झाले त्याच्यानुसार आम्ही काम करण्याचं काम केलं. त्याच्यामुळे सर्वसामान्य तळागाळातला जो मराठा समाज का जो आजपर्यंत कुठेही कुठल्याही प्रकारच्या समाजाच्या कामात असो की कुठल्याही सामाजिक बेसवर असो, कधीही समाज असा एकवटला नाही गेला, तो समाज कधी नव्हत. मला वाटतं की छत्रपती शिवरायांचा इतिहास जर आपण पाहिला तरी सुद्धा छत्रपती शिवरायाला मंबाजी भोसल्यासारखे त्यांचे चुलते ते सुद्धा विरोधात काम करत होते. पण मनोजदादांचं परम भाग्य समजावं लागेल की मराठ्यांना एक खरोखर खऱ्या अर्थानं एक सूर्य मिळाला का त्या सूर्याने जे काही ते त्याचे किरण खाली जमिनीवर पोहोचवले.
त्यातून सर्व सकल मराठा समाज हा कधी नव्हतो एकत्र आला. या इव्हेंटच्या माध्यमातून, साखळी उपोषणाच्या माध्यमातून समाजाच्या तळागाळामध्ये हा विचार रुजवला गेला. आणि त्यानंतर पुढचा प्रश्न मोठा उभा राहिला की जर आम्हाला आंदोलनाचं आरक्षण दिलं नाही तर मात्र आम्ही मुंबईकडे आगेकूच करणार. तर त्याही मिटिंगमध्ये ठिकाणी उपस्थित होतो. तर त्यांनी सर्व समाजाला सोबत घेऊन समाजाचे विचार समोर आणले. आणि ह्या गोष्टी घडल्यानंतर मात्र मग जेव्हा सरकार निर्णय देत नाही म्हणून दादांनी मुंबईकडे कूच केली. पण हे कूच करत असताना प्रत्येकाला प्रश्न असा पडला होता की एवढा मोठा समाज, लाखोनी कोटींनी समाज तिथे जमा होणार, या समाजाच्या राहण्याची व्यवस्था कशी होणार, जेवणाची व्यवस्था कशी होणार. परंतु याचं जे बीज रोवलं गेलं होतं ते आंतरवाली सराटीमध्येच रोवलं गेलं होतं. का आंतरवाली सराटीला जाताना मुस्लिम बांधवांनी त्याही काळामध्ये जेवणाचे पॅकेट असेल, पाणी असेल, तर आंतरवाली सराटीत जाणाऱ्या लोकांसाठी त्यांनी पुरवलं. तोच प्रकार ज्या टायमात आमचा मराठी मोर्चा हा मुंबईला ज्यावेळेस निघाला त्यावेळेस सुरुवातीपासून आम्ही लोक होतो, तर तिथे त्यावेळेस पाहिलं का प्रत्येक ठिकाणी पाण्याची व्यवस्था होती, जेवणाची व्यवस्था होती. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे समाजानेच ती व्यवस्था नाही ठेवली, तर सर्व समाज बांधव, विविध समाजाचे लोक त्यांनी सुद्धा आमच्या मराठा आंदोलनासाठी, या समाजासाठी त्यांनी ठिकठिकाणी पॅकेट दिलं. त्यांचे मनापासून या समन्वय समितीच्या वतीने मनापासून आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो की त्यांनी शेवटच्या माणूस, त्यांनी जो शब्द दिला होता माझा एकही माणूस उपाशी राहणार नाही, त्या पद्धतीने ते शेवटच्या क्षणापर्यंत तिथे पोहोचवलं. आणि पुण्यामध्ये ज्या टायमात आम्ही पाहिलं तर त्या ठिकाणी नगरपासूनच मुस्लिम बांधवांनी तिथे जेवण ठेवलं होतं. दादांची मद्रासमध्ये राहण्यासुद्धा त्यांनी व्यवस्था केली होती. आणि ह्या गोष्टी सर्व समाज तिथे एकवटला गेला की त्यांना कुठेतरी वाटलं की या समाजाला गरज आहे, हा गरजवंतांसाठी लढा खरोखर याला गरज आहे. आणि म्हणून त्यांनी त्या ठिकाणी आंतरवाली सराटीपासून जे सुरू झालं होतं तर मुंबईपर्यंत जाणं एकही माणूस त्या ठिकाणी उपाशी झोपला नाही किंवा त्याला उपाशी राहू लागला नाही. त्या त्या ठिकाणी आता आम्ही वाशिममध्ये होतो, तिथे पाहिलं ज्या ज्या ठिकाणी जागा मिळेल त्या त्या ठिकाणी गाडी पार्क झाल्या होत्या, ज्या ज्या ठिकाणी मिळेल त्या ठिकाणी समाज झोपलेला होता. असं कोणी. आणि सर्वात महत्त्वाचं की सकाळी आम्ही ज्यावेळेस रात्री फिरत होतो त्यावेळेस पाहत होतो की काही मुलं खाली सर्व पट्ट्या टाकल्या, त्याच्यावरती झोपलेली, अंगावरती पांघरून. आणि ह्या प्रकार पाहिल्यानंतर असं वाटलं की कुठेतरी समाजाच्या मनात का आता काय नेमकी समाज मन म्हणत असेल, समाज काय विचार करत असेल. पण ज्या टायमाला सकाळी त्यांची चर्चा ज्यावेळेस करत होतो तर त्या दिवस त्यांची भावना ज्यावेळेस ऐकली की नाही, समाजासाठी मी काहीतरी देणं लागतं आणि समाजासाठी काही केलं पाहिजे. आणि त्या उद्देशाने लोक हा मनात सुद्धा नाही आलं की आम्ही कुठं जमिनीवर झोपलोय का हे करतोय, अजिबात कोणाच्या मनात नव्हतं. सर्वजण एकच आनंद उत्साह होता की नाही, मुंबईत जायचं आणि आरक्षण मिळवायचं, हा मोठा उद्देश होता. हे मुंबईमध्ये ज्या ठिकाणी मुख्यमंत्री, आदरणीय मुख्यमंत्री आले आणि ज्या टायमात मनोज दादांनी त्यांचं म्हणणं मांडलं, मुख्यमंत्र्यांनी ते मान्य केलं आणि त्या टायमात मात्र त्या सेकंदापासून मात्र ओबीसी नेत्यांचा पुन्हा कंठ मोकळा झाला, पण बोलायला सुरुवात केली. मग त्यांनी एक वाक्य जे वापरलं एका ठिकाणी, मला ते जर थोडी खदखद वाटली त्या ठिकाणी. ती वाक्य असं होतं की आमचे राजकारणामध्ये आमचे एक दोन प्रतिनिधीसुद्धा निवडून जाऊ शकत नाही. जर मराठा समाज ओबीसी जर आला तर एक दोन माणसं आमची निवडून जाऊ शकत नाही. मग माझा मुद्दा हाच आहे की यांना आरक्षण राजकीय फायद्यासाठी पाहिजे, त्याच्यासाठी यांना आरक्षण आम्हाला मराठा समाजाला त्यात घ्यायचं नाही का? आणि जर समजा आमचं जे आम्ही आरक्षण मागतोय तर आमच्या कर्तृत्व सिद्ध करण्यासाठी मागतोय, कारण आमच्यामध्ये कर्तृत्व आहे, जनतेमध्ये काम करण्याची उमेद आहे, जनतेमध्ये काम करण्याची दानत आमची आहे, त्याच्यामुळे समाज आमच्यासोबत येतो. आणि मला असं वाटतं की आमच्या कर्तृत्व जे आमच्यात आहे, परंतु आरक्षणामुळे आम्ही मागे आहे, म्हणून आम्ही कर्तृत्वासाठी ते सिद्ध करण्यासाठी आरक्षण मागतो. आणि यांना मात्र राजकीय फायद्यासाठी, राजकीय प्रतिनिधी निवडून जाण्यासाठी यांना आरक्षण पाहिजे. हा मात्र ओबीसी समाजाचे जे नेतृत्व करताय त्यांच्यामध्ये आणि मनोज दादामध्ये हाच फरक आहे. जे आता तुम्ही सांगितलं आंतरवाली सराटी आणि येवल्यात काय फरक आहे, तो हाच फरक आहे. तळागाळाच्या माणसाची जे आरक्षणाची गरज आहे, तर मला असं वाटतं की मनोज दादा ती नस ओळखली आणि त्यानुसारच मला असं वाटतं की मार्गदर्शन होतोय. आणि त्यासाठीच कुठल्याही प्रकारे समाजाने, सर्व समाजाने आम्हाला जी मदत केली त्यांना परत मनापासून धन्यवाद देतो.
या निमित्ताने जो समाज एकत्र आला तो प्रत्येकाने काहीतरी देणं लागतं आपल्याकडनं. त्या निमित्ताने जशी पंढरपूरची वारी निघते आणि वारीमध्ये प्रत्येकजण माऊली हा शब्द उच्चारून प्रत्येकाला एकमेकाला मदत करतो, एकमेकाचं दर्शन घेतो, त्याच पद्धतीने इथं प्रत्येक समाजाने, कोणताही समाज असो, त्यांनी ह्या मोर्चामध्ये सहकार्य केलं. जेवणाची व्यवस्था असो, पाण्याची व्यवस्था असो, जाण्या येण्याची, गाडीची पार्किंगची, राहण्याची, झोपण्याची सर्व व्यवस्था या ठिकाणी चोखपणे पार पाडली. त्यानिमित्ताने नक्कीच त्यांना धन्यवाद दिला पाहिजे. आणि आपण जल्लोष साजरा केला, जिंकलो, आरक्षण मिळवलं, त्यानंतर आपली पुढची जी प्रक्रिया आहे ती चालूच राहणार आहे. परंतु जसं मागे सभा झाली होती तर त्या सभेमध्ये त्यांनी आश्वासित केलं होतं का नक्कीच आरक्षण मिळाल्यानंतर मी पुन्हा एकदा येवल्यासाठी सभा घेईन, तर त्या निमित्ताने त्यांना आपण विचारूया.
काय झालं, गेल्या 9 तारखेला येवल्यामध्ये सभा झाली होती. माननीय संघर्ष योद्धा मराठ्यांचे मनोजदादा जरांगे पाटील. ज्यावेळेस आम्ही आंतरवाली सराटी येथे गेलो येवल्याची तारीख घेण्यासाठी, तर त्यावेळेस जरांगे पाटलांनी शब्द दिला होता की ज्यावेळेस आरक्षण भेटल त्यावेळेस पहिली विजयाची सभा ही येवल्यात घेतली जाईल. त्याच्यानंतर 9 तारखेला माननीय मनोजदादांनी येवल्यामध्ये सभेमध्ये सुद्धा उल्लेख केला, मी विजयाची सभा पहिले महाराष्ट्रात कुठे घेईल तर तरी येवल्यामधून घेईल. हीच त्याच्यानंतर पुणे मुंबईमध्ये सुद्धा आम्ही ते आठवण करून दिली दादांना आणि यापुढील सुद्धा त्याचा पाठपुरावा आम्ही करत राहणार. दादांकडे येवल्यासाठी विजयाची सभा ही आम्ही मागणार आहोत.
आरक्षण जरी मिळालं आपल्याला तरी पुढे आरक्षण मिळाल्यानंतर ज्या ज्या अडचणी निर्माण होणार आहे त्याच्यासाठी हे सहकार्य सगळं या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लोक9 न्यूजला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.